दरम्यान पुण्यातील शिवशाही बसमधील तरुणीवरील अत्याचार प्रकरणी आरोपी दत्ता गाडे शिरूरच्या गोणाटमध्ये असल्याचं समोर आलेलं आहे. दत्ता गाडेवर याआधीही अनेक गंभीर गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात घडलेल्या बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे हा शिरूर तालुक्यातील गुणाट येथील असल्याचं निष्पन्न झालंय. त्याचबरोबर त्याच्यावर या अगोदर सुद्धा जबरी चोरीचे गुन्हे दाखल आहे. शिरूर आणि शिक्रापूर पोलीस स्टेशनमध्ये असल्यानं त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचं समोर आलेलं आहे. आणि हा दत्ता गाडे नावाचा फरार आरोपी जो आहे ज्याचा शोध शिरूर आणि पुणे पोलीस करतायत. आपण आता ही सर्वात महत्त्वाची बातमी पाहतोय. आरोपी दत्तात्रय गाडे ज्याचा पोलीस शोध घेत आहेत. दत्ता गाडे शिरूरच्या गोणाटमध्ये असल्याचं समोर आलेलं आहे. दत्ता गाडेवर या आधी सुद्धा अनेक गंभीर गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. पुण्यामधील स्वारगेट बस स्थानकात एका 26 वर्षीय मुलीवर, महिलेवर अत्याचार करण्यात आला आणि त्यानंतर या तपासाला वेग आल्याचं पाहायला मिळत आहे.
स्वारगेट पोलीस स्टेशन हद्दीमध्ये स्वारगेट डेपो या ठिकाणी जो प्रकार घडलेला आहे त्याच्यातील पाहिजे आरोपी दत्तात्रय गाडे राहणार गुनाट याचा शोध पुणे शहर येथील गुन्हे शोध पथक क्राईम ब्रांच तसेच स्थानिक लेवलला शिरूर पोलीस स्टेशन असे एकत्रितपणे करत आहेत. त्याचा अद्यापपर्यंत शोध घेतला असता तो अजून मिळून आलेला नाही. स्वारगेट पोलीस स्टेशन हद्दीमध्ये स्वारगेट डेपो या ठिकाणी जो प्रकार घडलेला आहे त्याच्यातील पाहिजे आरोपी दत्तात्रय गाडे राहणार गुनाट याचा.